नाकाबंदी आहे. आपल्याला टीप भेटलेली आहे. हाय रस्ता, हाय रस्ता झालं. लवकर आलात तर तुम्हाला जायला भेटेल. मित्रांनो, आता गोप्रो चालू करतोय. सो गोप्रोने आता व्ह्यू चढण चढून आल्यावरती असं छोटंसं शॉप तुम्हाला दिसेल. सर्वजण असे चाललेत पाण्यातून. मित्रांनो, पूर्ण फ्लो आहे खूप मोठा. जवळ आपण आलेलो आहोत. तिकडनं पूर्ण टाइम बाय पण थांबला इकडे बघा, कारण का पाऊस आला ना जोरात, दगडे वगैरे. हे मित्रांनो, सूरज मुंडे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. सो आज आहे आषाढी एकादशी आणि आज रविवार सुद्धा आहे. सो आजचा प्लॅन आपला ठरला आहे. सो आज आपण चाललो आहोत एका अशा एका नैसर्गिक ठिकाणी. बदलापूर येथे स्थित असणारे एक मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल. सो आता मी तुम्हाला नाव नाही सांगत, डायरेक्ट तुम्ही थंबनेलवरनं वगैरे ओळखलं असेल. सो आपण डायरेक्ट आता निघत आहोत, तर चलो let's go. आपल्यासोबत आहे सॅम बाय. सो आता आम्ही निघालोय. आज सर्वजण बिझी आहेत, त्यामुळे आम्ही दोघं जणच आहोत. चलो let's go. Let होय. तर मित्रांनो, आजचं वातावरण पूर्ण पावसाचं आहे. पूर्ण सर्वीकडे पाऊस पाऊस. थोडंसं उघडलंय पाऊस, तर बोललो थोडंसं ब्लॉग करूया. सो आता आपण अर्ध्या तासात पोहोचत आहोत. बघूया आता तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बरंच काय बघायला भेटणार आहे. आणि मेन बात म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं की आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपला गोप्रोचा गोप्रो ट्वेल्वचा आपलं पूर्ण व्ह्यू बघायला भेटेल. बघूया आपण कसं वाटतंय गोप्रो यूज करून आणि तुम्हाला बरंच काही ब्लॉग बघाय बघायला भेटेल. तर असं समजा की तुम्ही पण आमच्यासोबत आहात आणि ब्लॉग एन्जॉय करा. आणि चला जाऊया आता. भरपूर पाऊस पाऊस आज सर्वीकडे पावसाचं वातावरण आहे. सो सुंदर असा नजारा, पूर्ण क्लायमेट बघू शकता. आज पूर्ण वातावरण पूर्ण पावसाचं आहे. सर्वीकडे असं निसर्गरम्य पूर्ण झालेलं आहे वातावरण. सर्वीकडे हिरवगार, छोटंसं रिव्हर, छोटीशी नदी. पब्लिक सर्व तिकडे चालले तिकडची. आपण काय पाच मिनिट.
इकडे पूर्ण नाकाबंदी आहे, जाऊनच नाही देणार इकडनं. श्री क्षेत्र कोंडेश्वर फाटा आहे. जर तुम्ही आलात तर लवकर आलात तर ठीक, नाहीतर मग लेट सॉरी लेट आलात तर नाकाबंदी वगैरे सर्व आहे. सो आतमध्ये जाऊन देत नाहीत. तर आपण आता दुसरा रस्त्याने चाललो आहोत, बघूया त्या ठिकाणी आपल्याला जायचं. रस्ता थोडासा असा आहे, खराब आहे रस्ता थोडा. आणि असं हे दृश्य असं पूर्ण दिसतंय, डॅम टाईप मध्ये आहे. डॅम आहे की काय माहिती, काम चालू आहे इकडे. काय डॅम डॅम टाईप मध्ये दिसलं लांबून. काही दृश्य असं तुम्हाला बघायला भेटेल. रस्ता थोडा खराब आहे, थोडा काय भरपूरच खराब आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहोत, पण थोडंसं लेट झालं. लवकर आलात तर तुम्हाला जायला भेटेल. सो तिकडे नाकाबंदी आहे, पोलीस वगैरे आहेत, पाऊस आहे, त्यामुळे जाऊन देत नाहीत. सो आता दुसरा रस्ता आपण शोधतोय, बघूया भेटेल. सॅम बाय बोलतोय भेटेल, सो बघूया आता. बहुतेक जण तर याच रस्त्याने येत आहेत, तरी पण जाऊ. पोरं जात आहेत बघ, ते पोरांना माहिती असणार. पोरं गेली दोघं. रस्ता एकदम बेकार. काय रस्ता आहे का वरून चढवलेला आहे. स्टॉप. तर मित्रांनो आपल्याला टीप भेटलेली आहे. हाय रस्ता, हाय रस्ता म्हणजे अजून आपण जाऊ शकतो, जाऊ शकतो. एक जण बोलला हाय रस्ता, बघूया आता तिकडे जाऊन. रस्ता थोडा खराब आहे इकडचा. आलोय आपण. सो इकडे काम चालू आहे. इकडे पण असे दोन असे बोगदे आहेत. मोठा प्रोजेक्ट आहे. नाही बघा असे दोन असे बोगद्याचे काम चालू आहे आणि हा रस्ता आहे ऍडव्हेंचरफुल रस्ता. बघा असा इकडनं असा वरती पूर्ण वरून पूर्ण अशी धस एवढी मोठी बघा अशी खालून तिकडे काम चालू आहे आणि पूर्ण असं वरती चढतंय. ऍडव्हेंचर. रस्ता थोडा खराब आहे, आरामात या पब्लिक.
रस्ता बघू शकता तुम्ही बॅक साईडला आणि फ्रंट. तर इथपर्यंत आपण आलेलो आहोत. तर पुढे पुढे हा दिसतंय काहीतरी दिसलं बघा, हाच रस्ता वाटतं, हा स्पॉट. इथे पार्किंग आहे I think.
कुठे गेले ती पोरं?
इकडनं आहे रस्ता बहुतेक, हाच रस्ता आहे बघ.
नक्की.
तिकडे Waterfall दिसतोय. नली चढून चढून आल्यावरती असं छोटंसं शॉप तुम्हाला दिसेल आणि हा रस्ता एक आहे आणि हा वरती एक रस्ता जातो. सो वरती न जाता तुम्ही खालून इकडनं समोरच दोन मिनिटाच्या अंतरावरती Waterfall आहे. सो पार्किंग वगैरे शॉप आहे आणि वरती पण पार्क करू शकता तुम्ही. तर सर्व पब्लिक इकडे आलेले आहेत. आज काय माहिती गर्दी आहे की नाही, बघूया जाऊन. चलो let's go. मित्रांनो, आता गोप्रो चालू करतोय. सो गोप्रोने आता व्ह्यू घेऊया. चालू झालेला आहे. सो बघूया आता पुढचे व्ह्यू तुम्हाला मी गोप्रोमध्ये दाखवेन. तर हे मित्रांनो, खूप सुंदर असं व्ह्यू, कमाल असं. सो आत्ताचा आपला ब्लॉग असणार आहे, आपला गोप्रोमधून शूट करतोय. कसं व्ह्यू येतोय सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर आता असं काही दृश्य आहे, असं रस्ता आहे पूर्ण, असं सर्वीकडे निसर्गरम्य पूर्ण. आणि इकडनं आम्ही चाललोय. इकडे गाडी पार्किंग केले, छोटंसं दुकान वगैरे आहे इकडे. आणि इकडनं आता चालतोय आपण. रस्ता काहीसा असा आहे. ॲक्च्युली तुम्ही लवकर आलात ना तर तुम्ही त्या रस्त्याने जाऊ शकता, तिकडचा रस्ता चांगला आहे. सो आणि इकडनं पण आहे रस्ता, पण थोडा रस्ता खराब आहे, काम चालू आहे तिकडे. आणि इकडनं पण आहे, आता बघूया जाऊन. असं काहीसा रस्ता आहे. ट्रॅकिंग करत करत आणि आपण घातलेत, कुठले घातलेत <laughs> ट्रॅकिंग शूज नाही आहेत. सो आपण जर तुम्ही येत असाल तर ट्रॅकिंग शूज वगैरे घाला तर सेफ्टीसाठी ठीक आहे. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, थोडीशी झलक तुम्हाला दिसत असेल तर हा बघा धबधबा केवढा मोठासा समोरून दिसतच असेल. खूप मोठा असा धबधबा आहे. सुंदर असं दृश्य, कमाल असं,
ते खालून होतं, ते ते खालून खालून खालून.
कमाल पूर्ण पाणी, Waterfall.
एवढा मोठा आहे रे. हो, मस्त कमाल. पूर्ण असा वाहत वाहत खालपर्यंत एकदम जोरदार. सर्वजण असे चाललेत पाण्यातून, सर्वजण असे ट्रॅकिंग करत करत एवढ्या पाण्यातून चाललेत.
बोल ना, let me go down.
Public, भरपूर पब्लिक चालल्या. लहान लहान मुलं पण आहेत. काय गरज नाही लहान पोरांना घेऊन जायची. लहान पोरं पण एवढा मोठा धबधबा आहे ना, पाण्याचा फ्लो आला ना पूर्ण दगडा म्हणजे यायला पण जमणार नाही तिकडून. त्यामुळे आज सॅमबाय पण थांबला इकडे हवं, कारण का पाऊस आला ना जोरात, दगडे वगैरे आहेत ना ते पूर्ण असं म्हणजे पाण्याने भरून जातील, यायला चान्स नाही भेटणार. मित्रांनो पूर्ण फ्लो आहे खूप मोठा, जवळ आपण आलेलो आहोत तिकडनं पूर्ण ट्रॅकिंग करत करत. तो इकडे पूर्ण पूर्ण पब्लिक पण उतरले. पूर्ण वाफा बघा, पूर्ण फवारे शहारे पूर्ण असे उडतायत. सुंदर असा धबधबा वाहताना आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे सर्व. पाणी बघा ना सर्व उडतंय असं. सर्वजण फोटो काढतायत. मित्रांनो पाऊस वाढत चाललाय आणि पब्लिक सर्व चालले धबधब्याकडे. चला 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 चला. मित्रांनो अशा प्रकारे आपण धनगर ना, काय नाव आहे बाई, Dhangar वॉटरफॉलला आपण भेट दिलेली आहे.
Dhanghar waterfall.
काय श्री क्षेत्र Kondeshwar मंदिरला जाणार होतो, पण तिकडनं नाकाबंदी आहे, पोलीस जाऊन देत नाही. सो इकडनं सॅमबाईने, सॅमबाईला माहिती होता Waterfall, तिकडे आपण आलो तर व्ह्यू भेटलं, खूप जोरात आहे, मजा आली. प्रकारे आपण वॉटरफॉलमधून एक्झिट केले आणि बाहेर निघालोय. सो आता इकडनं सॅमबाई बोलतोय की अजून Waterfall लागतील. सो जाऊया, बघूया अजून काय काय आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आणि कोणते Waterfall बघायला भेटेल. तर चलो let's go public.
मगाशी बघितली कोण पब्लिक नव्हती, आता पब्लिक बघा, एक पण गाडी नव्हती मगाशी, जे लागलेले त्या वरतीच गाड्या लागलेल्या, आता पब्लिक बघ. खालून आपण येताना बघितलं एक पण गाडी नव्हती, आता गाडी बघा, पब्लिक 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 वाढतच चालले पब्लिक. आणि इथं असं काम चालू आहे दोन बोगद्यांचा, काय माहिती समजेल आपल्याला. आणि धनगर वॉटरफॉलला सॅटर्डे संडे तर पब्लिक असतेच. पब्लिक बघ येताना बघा ना, एक पण गाडी नव्हती, आता गाडी बघा किती लागल्यात, बघू शकता तुम्ही. तर खूप सुंदर होतं Waterfall, मजा आली. उंचावरून पडणार Waterfall, म्हणजे पूर्ण पाण्याची पूर्ण वाफा एकदम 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 लांब होतं तरी पण आपल्या अंगावर येत होत्या, खूप मजा आली. तर आता बघूया अजून एक Waterfall लागणार आहे, साहेब बोलतोय की अजून Waterfall लागतात, तर बघूया या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून कोणते कोणते Waterfall भेटतात बघायला. आणि मला पण मस्तपैकी गरमागरम वडापाव खाऊया. आता आपण धनगर Waterfall वरून येताना तुम्हाला रस्त्याचा अंबरनाथला फेमस असं शिव टेम्पल लागेल. सो आम्ही इकडे मंदिरामध्ये आलेलो आहोत अंबरनाथच्या. सो इकडे आषाढी एकादशी असल्यामुळे त्यांचं भक्ती नाच वगैरे सर्व चालू आहे, तर जाऊन आपण आतमध्ये बघूया आता. तर चलो let's go, आता बघूया शिव टेम्पल. आणि वाहत आहे, त्यामध्ये पोरं सर्व एन्जॉय करतायत. पाणी बघू शकता मित्रांनो हे बाहेर, आणि आपलं शिव टेम्पल आतमध्ये, आणि सर्व भजन वगैरे बघा तुम्हाला बोलताना दिसतील नॉर्मल. तर जाऊन आतमध्ये आपण बघूया आता. हा असा पूल आहे, पुलावरनं इकडनं एंट्री आतमधून. तर हा प्रवेश इकडनं आणि तिकडनं त्या ब्रिजवरनं एक्झिट. सो असं काही पाणी आहे वाहतं, व्ह्यू घेतोय व्ह्यू शिव टेम्पल. पोरं बघा सर्व पोरं पूर्ण पाण्यात एन्जॉय करतात, फुल एन्जॉय. नको प्रवेश केल्यानंतर हे चप्पल स्टँड वगैरे आहे, नंतर पुढे गेल्यावरती असं शिव टेम्पल. आणि आज गर्दी बघू शकता तुम्ही, आषाढी एकादशी आहे त्यामुळे सर्व गेम्स, भजन, कीर्तन सर्वांचं चालू आहे इकडे. मंदिराच्या अवतीभोवती पूर्ण आवारात काही ना काही भजन मंडळी, भजन कीर्तन सर्व काही चालू आहे. मित्रांनो आल्याला पहिले प्रसादी भेटली, साबुदाण्याच्या वड्या आहेत, खूप सुंदर आहेत, मजा आली.
मस्त गरमागरम चहा आणि मूग भजी खाऊया. सो हे मित्रांनो, डायरेक्ट घरी आलो. खूप पाऊस होता, प्रचंड जोरात पाऊस होता. काय माहिती आजपासून बहुतेक पाऊस चालू झाला एकदम, म्हणजे खूप जोरात पाऊस होता. तर जास्त काय आपण गेलो नाही, डायरेक्ट आपल्या शिव टेम्पलमधून डायरेक्ट एवढा जोरात पाऊस आला नंतर मग व्हिडिओ केलीच नाही, डायरेक्ट घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आता. तर आजचा ब्लॉग आपण धनगरी Waterfall वगैरे केला आणि थोडंफार आपण शिव टेम्पलला पण गेलो. सो तिकडचं व्ह्यू पण खूप कमाल असं होतं, पण पाऊस एवढा होता ना जास्त काय गेला जमलं नाही. आणि कोंडेश्वर, श्री क्षेत्र कोंडेश्वर इथे मंदिर खूप सुंदर आहे, पण तिकडे पण नाकाबंदी होती. सॅटर्डे संडे पूर्ण बंद असतं. तर ते तिकडच्या आजूबाजूच्या परिसरातली लोकं बोलली की तुम्हाला जर यायचं असेल तर मंडे टू फ्रायडे ट्राय करा. मंडे टू फ्रायडे कोण जास्त नाकाबंदी करत नाही आणि तिकडे पोलीस पण नसतात. आणि सॅटर्डे संडे असल्यामुळे सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे सर्वजण जातात, त्यामुळे तिकडे गर्दी होते. तर तुम्हाला जर जायचं असेल तर मंडे टू फ्रायडेमध्ये ट्राय करा. आणि हा आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि पुढचा येणारा ब्लॉग खूप भारी असणार आहे. पुढचा म्हणजे ह्याच्या पुढचा ब्लॉग आपण एक न नवीन काहीतरी अनुभव घेणार आहोत. तर असेच ब्लॉग बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण पुढच्या एका ब्लॉगमध्ये.